नमस्कार मंडळी, आज गणपतीचो पहिलो दिवस आणि नैवेद्याची तयारी बाप्पासाठी. तर ही पाना सगळी लावलेली असत, काकांनी अगदी स्वच्छ पुसून आणि मुदा मारलेले म्हण असत. आमच्या भाषेत, मालवणी भाषेत आम्ही म्हणतो, भात पेल्यात व्यवस्थित काढून त्याका मूद मारतात नैवेद्यासाठी. आणि ह्या बाप्पाचं दर्शन, बाप्पाक पण भूक लागली असत ना. मंडळी, पुढे बघत राहा. आणि बघ भाव काय घाईत हा, काकाव बघतत. आणि इथे मोदक तयार असत मस्तपैकी, काकीन बनवले, काकीच्या हातचे मोदक. काकीचो आमच्या छोटोसो एक उद्योगधंदो असा आमचो, तो पण जेवणाचो. ऑर्डरी असतील तर तुम्ही देऊ शकतास. लिंकमध्ये मोबाईल नंबर टाकलेलो. आणि गरम गरम डाळ या नैवेद्यावर, उंदराचा नैवेद्य बाप्पासाठी, घरच्या देवाक आणि गाईसाठी ही नैवेद्याची पानं काढलेली आहेत. त्यावर भाजी, पंचपक्वानाचं जेवण असतं बाप्पासाठी दररोज. कोकणी माणसाची ख्यातीच तशी आहे मंडळी. आणि ह्या सगळा व्यवस्थित बाप्पासाठी ह्या नैवेद्याचा ताट वाढलेला हा आणि बाप्पाक नैवेद्य दाखवतलो. मंडळी, व्हिडिओ तुमका कशी वाटतात ही तुम्ही नक्कीच अभिप्राय द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि हो, माझ्या Aaplo Manus या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. भेटाया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.